नमस्कार, आपण पाहणार आहोत तुकाराम गाथेतील अभंग संपूर्ण अर्थासह. अभंग क्रमांक 11. विसरले कुळ आपुला आचार, पती भावे धीर घर सोय, सांडिला लौकिक लाज भय चिंता, रातले अनंता चित्त माझे, मज आता कोणी अळवाल झनी, तुका म्हणे कानी बहिरी झाले. याचा अर्थ असा की विसरले कुळ आपुला आचार, पती भावे धीर घर सोय. मी माझ्या कुळाची, परंपरेची आणि समाज स्वीकृत आचारसंहितेची चिंता सोडून दिली आहे. जसे एक स्त्री आपल्या पतीविषयी एकनिष्ठ राहते, तसे मीही केवळ भगवंताच्या भक्तीत लीन झालो आहे. सांडिला लौकिक लाज भय चिंता, रातले अनंता चित्त माझे. मी आता लौकिक प्रतिष्ठा, लोक काय म्हणतील याची लाज, कोणत्याही गोष्टीची भीती किंवा चिंता सगळे काही टाकून दिले आहे. माझे मन केवळ श्री विठ्ठलात, अनंतात पूर्णपणे एकरूप आहे. मज आता कोणी अळवाल झनी, तुका म्हणे कानी बहिरी झाले. आता कोणी काहीही बोलो, माझ्यावर टीका करो, मला उपदेश द्यायचा प्रयत्न करो, त्याचा काहीही परिणाम होणार नाही. तुकाराम महाराज म्हणतात, मी आता जणू बहिरा झालो आहे. लोक काय म्हणतात याकडे माझे लक्ष नाही, कारण माझे मन केवळ भगवंतात रमले आहे. सारांश रूपात म्हणायचे म्हटले तर या अभंगातून तुकाराम महाराज त्यांची निस्सीम भक्ती आणि जगाच्या बंधनापासून मुक्ती व्यक्त करतात. एकदा भगवंताशी नाते जोडले की लौकिक जगाच्या संकल्पनांना काही महत्त्व राहत नाही. समाज काहीही म्हणो, पण त्याची भक्ती अढळ आणि अटळ आहे. अभंग क्रमांक 12. न देखे न बोले नायके अनिक, बैसला हा एक हरिचित्ती, सासुरे माहेर मज नाही कोणी, एक केले दोन्ही मिळोनिया, आळ आला होता आम्ही भांडखोरी, तुका म्हणे खरी केली मात. याचा अर्थ, न देखे न बोले नायके अनिक, बैसला हा एक हरिचित्ती. आता मी कोणत्याही दुसऱ्या व्यक्तीला पाहत नाही, त्याच्याशी बोलत नाही. माझे संपूर्ण चित्त केवळ श्री विठ्ठलामध्येच स्थिर झाले आहे. सासुरे माहेर मज नाही कोणी, एक केले दोन्ही मिळोनिया. आता माझ्यासाठी ना सासर आहे ना माहेर आहे. लौकिक जीवनातील या सर्व संकल्पना मी पूर्णपणे विसरून गेलो आहे, कारण माझे संपूर्ण अस्तित्व मी श्री विठ्ठलाशी जोडून टाकले आहे. आळ आला होता आम्ही भांडखोरी, तुका म्हणे खरी केली मात. लोक मला पूर्वी भांडखोर म्हणत असतील किंवा माझ्यावर काही आरोप करत असतील, पण आता मी या सर्वांवर विजय मिळवला आहे. माझे मन आता श्री विठ्ठलाच्या चरणाशी संपूर्णतः समर्पित आहे.
सारांशरूपी म्हणायचे झाले तर या अभंगात संत तुकाराम महाराजांनी त्यांच्या भक्तीतील पूर्ण आत्मसमर्पण आणि लौकिक जगाशी ताटातूट झाल्याची भावना व्यक्त केली आहे. त्यांनी आता कोणाशीही संबंध ठेवले नाहीत. त्यांच्या दृष्टीने फक्त विठोबा हेच सर्व काही आहेत. संसारातील सर्व बंधने तोडून त्यांनी भगवंताच्या भक्तीत संपूर्ण विलीन होण्याचा मार्ग स्वीकारला आहे. अभंग क्रमांक 13. दुजा ऐसा कोण बळी आहे आता, हरी या अनंता पासूनिया. बाळी याच्या आम्ही झालो बळीवंता, करू सर्व सत्ता सर्वावरी. तुका म्हणे आम्ही जीवाच्या उदारा, झालो प्रतिकरा गोविंदासी. याचा अर्थ असा की दुजा ऐसा कोण बळी आहे आता, हरी या अनंता पासूनिया. या संपूर्ण विश्वात श्रीहरी विठोबा यांच्यासारखा बलशाली आणि शक्तिमान दुसरा कोणीही नाही. तो अनंत, सर्वव्यापी आणि सर्वश्रेष्ठ आहे. बळी याच्या आम्ही जालो बळीवंता, करू सर्व सत्ता सर्वावरी. आम्हीही त्या परमेश्वराच्या कृपेने सामर्थ्यवान झालो आहोत. आता आमच्यात भक्तीची, श्रद्धेची आणि सत्याच्या मार्गाने जगण्याची पूर्ण क्षमता आली आहे. त्यामुळे आम्ही कोणाच्याही आधाराशिवाय उभे राहू शकतो. तुका म्हणे आम्ही जीवाच्या उदारा, झालो प्रतिकरा गोविंदासी. तुकाराम महाराज म्हणतात, आम्ही आमचे संपूर्ण जीवन विठोबाला समर्पित केले आहे. आता आमच्या अस्तित्वाचा एकमेव उद्देश म्हणजे भगवंताची सेवा आणि भक्ती करणे. सारांशरूपी म्हणायचे म्हटले तर या अभंगातून तुकाराम महाराज स्पष्ट करतात की श्री विठ्ठल हाच सर्वश्रेष्ठ आहे आणि त्याच्या भक्तीत राहिल्यास भक्तालाही अपार सामर्थ्य मिळते. भगवंताच्या कृपेने भक्त निर्भय होतो आणि कोणत्याही संकटावर मात करू शकतो. त्यांनी आपले सर्वस्व भगवंताच्या चरणी अर्पण करून त्याच्याशी एकरूप होण्याचा मार्ग निवडला आहे. अभंग क्रमांक 14. क्षणभरी आम्ही सोसिले वाईट, साधिले अवीट निज सुख. सांडी मांडी मागे केल्या भरोवरी, अधिकची परी दुःखाची या. तुका म्हणे येणे जाणे नाही आता, राहिलो अनंताची ये पायी. याचा अर्थ, क्षणभरी आम्ही सोसिले वाईट, साधिले अवीट निज सुख. आम्ही जीवनात काही काळ दुःख, त्रास आणि संकटे सहन केली, पण त्या साऱ्या संकटांना तोंड देऊन अखेर आम्हाला खरे आणि शाश्वत सुख मिळाले, जे आता कधीच कमी होणार नाही. सांडी मांडी मागे केल्या भरोवरी, अधिकची परी दुःखाची या. पूर्वी आम्ही लोकांकडून मदतीची अपेक्षा करत होतो, परंतु अखेर आम्हाला कळले की त्यावर विसंबणे निरर्थक आहे, कारण जितके लोकांवर अवलंबून राहिलो तितकेच दुःख अधिक मिळते. तुका म्हणे येणे जाणे नाही आत, ऐलो अनंताची ये पायी. तुकाराम महाराज म्हणतात, आता या संसाराच्या चक्रात फिरायची गरज नाही. मी अनंत श्री विठ्ठलाच्या चरणी स्थिर झालो आहे. त्यामुळे माझ्या जगण्या मरण्याच्या फेऱ्या संपल्या आहेत.
सारांशरूपी म्हणायचे म्हटले तर या अभंगात तुकाराम महाराज संसारातील दुःखांना तोंड दिल्यानंतर भगवंताच्या भक्तीत मिळणाऱ्या शाश्वत आनंदाची अनुभूती सांगतात. लोकावर अवलंबून राहून फक्त दुःखच मिळते, पण भगवंताच्या चरणी शरण गेल्यावर जन्ममरणाच्या चक्रातून मुक्ती मिळते आणि खरे समाधान मिळते. अभंग क्रमांक 15. आम्हा आम्ही आता वडील धाकुटी, नाही पाठी पाटी कोण दुजे, फावला एकांत एकविध भाव, हरी आम्हा सवे सर्व भोगी, तुका म्हणे अंगसंग एके ठाई, असो जेथे नाही दुजे कोणी. याचा अर्थ, आम्हा आम्ही आता वडील धाकुटी, नाही पाठी पाटी कोणी दुजे. आता आम्ही कोणाच्याही अधीन नाही, ना कोणी आमच्या वरचढ आहे, ना कोणी आमच्या खालचे आहे. आम्ही पूर्णतः स्वतंत्र आहोत आणि आमचे कोणावरही अवलंबित्व नाही. फावला एकांत एकविध भाव, हरी आम्हा सवे सर्व भोगी. आम्हाला आता एकांतात राहण्याचा योग आला आहे आणि त्या एकांतात आम्ही केवळ भगवंताच्या भक्तीत तल्लीन आहोत. श्री विठ्ठलच आमच्यासोबत आहे आणि तोच आमच्या सर्व अनुभवांचा साक्षीदार आहे. तुका म्हणे अंगसंग एके ठाई, असो जेथे नाही दुजे कोणी. तुकाराम महाराज म्हणतात, आता आम्ही भगवंतासोबत असे एकरूप झालो आहोत की आमच्यासोबत दुसरे कोणीही नाही. आमचा पूर्ण आत्मा आणि मन केवळ श्री विठ्ठलात विलीन झाले आहे. सारांशरूपी म्हणायचे म्हटले तर या अभंगात तुकाराम महाराज भक्तांमधील अंतिम भक्तीचे वर्णन करतात. जेव्हा भक्त संपूर्णतः भगवंतावर समर्पित होतो तेव्हा त्याला कोणाच्याही आधाराची गरज राहत नाही. त्याचा संसार, कुटुंब, नातेवाईक या सर्व गोष्टी गळून पडतात आणि तो भगवंताच्या सहवासातच अखंड समाधान अनुभवतो. अभंग क्रमांक 16. सर्व सुख आम्ही भोगू सर्व काळ, तोडियेले जाळ मोहपाश, याचसाठी सांडियेले भरतार, रातलो या परपुरुषाशी. तुका म्हणे आता गर्भ नये धरू, औषध जे करू फळ नव्हे. याचा अर्थ असा की सर्व सुख आम्ही भोगू सर्व काळ, तोडियेले जाळ मोहपाश. आता आम्ही सर्व काळासाठी खरे आणि शाश्वत असे सुख अनुभवू शकतो, कारण आम्ही संसाराच्या मोहपाशातून स्वतःला मुक्त केले आहे. याचसाठी सांडियेले भरतार, रातलो या परपुरुषाशी. या शाश्वत सुखासाठीच आम्ही सांसारिक बंधने, कुटुंब, मानसन्मान आणि लौकिक जीवनातील बंधने सोडली आहेत. आम्ही आता परमेश्वराच्या भक्तीत पूर्णतः एकरूप झालो आहोत आणि त्याच्याशीच आमचे नाते जोडले आहे. तुका म्हणे आता गर्भ नये धरू, औषध जे करू फळ नव्हे. तुकाराम महाराज म्हणतात, आता आम्ही पुन्हा संसाराच्या मोहपाशात अडकणार नाही. जसे एकदा विशिष्ट औषध घेतल्यावर त्याचा परिणाम होत नाही, तसेच आता लौकिक जगाकडे वळण्याचा काही उपयोग नाही. सारांश रूपात या अभंगात संत तुकाराम महाराज भक्ती मार्गावर स्थिर राहण्याचा निर्धार व्यक्त करतात. संसारातील सुख, बंधने आणि मोह सोडून त्यांनी भगवंताशी नाते जोडले आहे. आता पुन्हा संसाराच्या फेऱ्यात अडकण्याची इच्छा नाही, कारण त्यांनी शाश्वत आणि खरे सुख मिळवले आहे.
अभंग क्रमांक 17. एका जीवे आता जिने झाले दोही, वेगळीक काही नव्हे आता. नारायणा आम्हा नाही वेगळीक, पुरविली हे भाक सांभाळिली. तुका म्हणे झाले सायासाचे फळ, सरली ते वेळ काळ दोन्ही.
याचा अर्थ, एका जीवे आता जिने झाले दोही, वेगळीक काही ने आता. आता माझे आणि श्रीहरीचे जीवन एकरूप झाले आहे. भक्त आणि भगवान यांच्यात कोणताही भेद उरलेला नाही. नारायणा आम्ही नाही वेगळीक, पुरविली हे भाक सांभाळिली. आता भगवंत आणि मी वेगळे नाही. मी माझे संपूर्ण जीवन त्याच्या चरणी समर्पित केले आहे आणि त्यानेही माझी भक्ती स्वीकारली आहे. तुका म्हणे झाले सायासाचे फळ, सरली ते वेळ काळ दोन्ही. तुकाराम महाराज म्हणतात, माझ्या कठोर तपस्या आणि भक्तीचे फळ मला मिळाले आहे. आता वेळ आणि काळ या गोष्टीचा माझ्यावर परिणाम होत नाही, कारण मी पूर्णपणे भगवंतामध्ये विलीन झालो आहे. सारांश रूपात या अभंगात तुकाराम महाराज सांगतात की भक्तीच्या परमावस्थेत भक्त आणि भगवंत एकरूप होतात. त्यांच्या जीवनातील सर्व कष्ट संपले असून आता ते शाश्वत आनंदात आहेत. वेळ आणि संसाराच्या बंधनापासून ते मुक्त झाले आहेत, कारण त्यांना भगवंताची पूर्ण प्राप्ती झाली आहे.
अभंग क्रमांक 18. हसो रुसो आता वाढवू आवडी, अंतरीची गोडी अवीटते. सेवा सुखे करू विनोद वचन, आम्ही नारायण एकाएकी. तुका म्हणे आम्ही जालो उदासीन, आपुल्या अधीन केला पती.
याचा अर्थ, हसो रुसो आता वाढवू आवडी, अंतरीची गोडी अवीटते. आता आम्ही श्री विठ्ठलाशी हास्य विनोद आणि प्रेमाने रुसवे फुगवे करत राहू, कारण हे प्रेम अमर आणि अवीट आहे. भक्त आणि भगवंत यांच्यातील हे नाते अत्यंत गोड आणि आनंददायक आहे. सेवा सुखे करू विनोद वचन, आम्ही नारायण एकाएकी. आम्ही भगवंताच्या सेवेतच आनंद मानतो आणि त्याच्यासोबत खेळकर भावनेने संवाद साधतो. आता आम्ही आणि श्री विठ्ठल एकरूप झालो आहोत, त्यामुळे हा भक्तीचा खेळ अजूनच गोड झाला आहे. तुका म्हणे आम्ही झालो उदासीन, आपुल्या अधीन केला पती. तुकाराम महाराज म्हणतात, आम्ही आता जगाच्या गोष्टीबाबत उदासीन झालो आहोत. आम्ही स्वतःला पूर्णतः श्री विठ्ठलाच्या अधीन केले आहे आणि तोच आमचा सर्वस्व आहे. सारांश रूपात या अभंगात तुकाराम महाराज भगवंताशी असलेल्या प्रेमळ आणि खेळकर नात्याचे दर्शन घडवतात.
भक्ती ही केवळ कठोर तपश्चर्या नसून त्यात प्रेम, गोडवा आणि आपुलकी आहे. त्यांनी स्वतःला पूर्णपणे श्री विठ्ठलाच्या अधीन केले असून त्यांच्या भक्तीतच त्यांना सर्वोच्च आनंद सापडला आहे. अभंग क्रमांक 19.
मजसवे आता येऊ नका कोणी, सासुरवासिनी बाई यानो. न सहावे तुम्हा या जनाची कूट, बोलती वाईट ओखटे ते. तुका म्हणे झालो उदास मोकळ्या,
विचरो गोवळ्या सवे आम्ही. याचा अर्थ, मजसवे आता ये नका कोणी, सासूरवासिनी बाई यानो. आता कोणीही माझ्याजवळ येऊ नका. मी या सांसारिक बंधनापासून दूर झालो आहे. जसे एक स्त्री सासरी जाताना माहेर सोडते, तसे मीही हा लौकिक संसार सोडला आहे. न सहावे तुम्हा या जनाची कूट, बोलती वाईट ओखते. या लोकांच्या खोट्या आणि द्वेषपूर्ण बोलण्यामुळे तुम्ही दुःखी व्हाल. लोक वेगवेगळ्या प्रकारच्या वाईट गोष्टी बोलतात आणि त्याचा परिणाम होऊ नये म्हणून मी त्यांच्यापासून दूर झालो आहे. तुका म्हणे झालो उदास मोकळ्या, विचरो गोवळ्या सवे आम्ही. तुकाराम महाराज म्हणतात, मी आता सर्व सांसारिक बंधनापासून मुक्त झालो आहे. मी श्री विठ्ठलाच्या संगतीत आहे आणि त्याच्यासोबतच माझे मन रमले आहे. सारांशरूपी या अभंगात तुकाराम महाराज सांसारिक बंधनापासून मुक्त होऊन त्यांनी भगवंताच्या भक्तीत स्वतःला समर्पित केल्याचे सांगतात. लोकांच्या निंदा, टोमणे आणि संसारातील मोह हे आता त्यांना स्पर्श करत नाहीत. ते आता पूर्णपणे श्री विठ्ठलाच्या चरणी समर्पित झाले असून त्यांच्या संगतीतच त्यांना खरा आनंद मिळत आहे.
अभंग क्रमांक 20. शिकविले तुम्ही ते राहे तोवरी, मज आणि हरी वियोग तो. प्रसंगी या नाही देहाची भावना, तेथे या वचना कोण मानी. तुका म्हणे चित्ती बैसला अनंत, दिसो नेदी नित्य अनित्य ते. याचा अर्थ, शिकविले तुम्ही ते राहे तोवरी, मज आणि हरी वियोग तो. तुम्ही संसारातील लोकांनी मला जसे शिकविले ते माझ्या मनात फक्त तोपर्यंत राहील जोपर्यंत माझा आणि विठ्ठलाचा वियोग आहे. पण जेव्हा मी विठ्ठलाशी पूर्ण एकरूप होईन तेव्हा या सांसारिक शिकवणीचे महत्त्व मला राहणार नाही. प्रसंगी या नाही देहाची भावना, तेथे या वचना कोण मानी. जेव्हा मी भगवंताच्या ध्यानात पूर्ण तल्लीन होतो तेव्हा शरीराची जाणीव मला राहतच नाही. अशा स्थितीत जगातील बोलण्यांना, शिकवणींना आणि मतांना कोण किंमत देईल? तुका म्हणे चित्ती बैसला अनंत, दिसो नेदी नित्य अनित्य ते. तुकाराम महाराज म्हणतात, माझ्या चित्तामध्ये अनंत श्री विठ्ठल स्थिर झाला आहे. यामुळे आता मी नित्य शाश्वत आणि अनित्य क्षणिक यामधील भेद जाणू शकत नाही. मला फक्त भगवंताचाच अनुभव येतो.
सारांशरूपी या अभंगात तुकाराम महाराज संसाराच्या शिकवणीपेक्षा भगवंताशी एकरूप होण्याचे श्रेष्ठत्व स्पष्ट करतात. भगवंताच्या भक्तीत जेव्हा मन पूर्ण गुंगते तेव्हा शरीराची जाणीवही लोप पावते. अशा स्थितीत लौकिक जगातील विचार, मतं आणि शिकवण या गोष्टी निरर्थक ठरतात. भगवंताच्या नामस्मरणात विलीन झाल्यावर भक्ताला फक्त त्याचाच अनुभव येतो आणि बाकीचे भौतिक भास नाहीसे होतात. असे हे तुकाराम गाथेतील अभंग. व्हिडिओ आवडल्यास आणि असेच अनेक व्हिडिओ पाहण्यासाठी V-Story Insights या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.